आज 18 सप्टेंबर 2025. चला पाहूया आजच्या शेअर बाजाराची हालचाल. आज बाजार बंद होताना सेन्सेक्स 320.25 अंकांनी वाढून 83,013.96वर बंद झाला, तर निफ्टी 93.35 अंकांनी वाढून 25,423.60वर बंद झाला. आज एकूण 2019 शेअर्स वाढले, 1962 शेअर्स घसरले आणि 158 शेअर्स स्थिर राहिले. सेक्टरच्या दृष्टीने पाहिल्यास IT निर्देशांक 0.8 टक्क्यांनी, फार्मा 1.5 टक्क्यांनी, मेटल 0.3 टक्क्यांनी, प्रायव्हेट बँक 0.4 टक्क्यांनी वाढला. ऊर्जा, मीडिया आणि कॅपिटल गुड्स निर्देशांक मात्र 0.3 टक्क्यांनी घसरले. निफ्टीतील प्रमुख वाढणारे शेअर्स होते HDFC Life, Infosys, Eternal, Cipla आणि सन फार्मा. निफ्टीतील प्रमुख घसरणारे शेअर्स होते Coal India, Bajaj Finance, Trent, Tata Motors, UltraTech Cement. BSE mid cap निर्देशांक 0.3 टक्क्यांनी वाढला, तर स्मॉल कॅप निर्देशांक जवळपास स्थिर राहिला. आज Airfloa Rail Technology या कंपनीचा IPO बाजारात लिस्ट झाला. उद्या GK Energy Limited, Saatvik Green Energy Limited आणि सिद्धी कॉटस्पिन लिमिटेड या कंपनीचे IPO येणार आहेत. आजच्या सोन्याच्या किमती पुढीलप्रमाणे: 24 कॅरेट सोनं रुपये 11,117 प्रति ग्रॅम, 22 कॅरेट सोनं रुपये 10,190 प्रति ग्रॅम आणि चांदी रुपये 131 प्रति ग्रॅम. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट करा आणि आणखीन माहिती हवी असेल तर StockSakhi ही आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.